ही वापरायची आवश्यकता आहे. आणि नेहमीच हे सगळे ते सांगत असतो, ही वापरायची आवश्यकता आहे. आणि नेहमीच हे सगळे ते सांगत असतो की या संदर्भात थोडं अधिक लक्ष द्यायची गरज आहे. दर्जेदार ऊसाचं बियाणं मिळावं यासाठी व्ही एस आयने अलीकडे बरेच निर्णय घेतले. ठिकठिकाणी जमीन घेतले. वीज फार्मामध्ये एकशे पन्नास एकर क्षेत्रावर आज दर्जेदार ऊस बियाण्याचा कार्यक्रम आपण हाती घेतला आहे आणि राज्यातील, राज्याबाहेरच्या साखर कारखान्यांना वेळेवर पुरवठा आपण करतो. साखर कारखान्यांनी जास्तीत जास्त बदल साखर कारखान्यांनी जास्तीत जास्त बदल वेळेमध्ये करून व्ही एस आयचं हा वेगाचा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.